Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर पाठीमागे आरसा फुटलेला आहे, तो पण आमच्या भांडणात मी अशी बुक्की मारलेली, त्यावर राग आलेला तेव्हा, त्यामुळे फुटला आहे. <laughs> पण जाऊ देत, चेंज करायचा आहे तो. मला भरपूर जणांच्या कमेंट्स आलेल्या होत्या की फुटक्या आरशामध्ये बघत नाहीत म्हणून, तर चेंज करणार आहे लवकरच, घेणार आहे नवीन आरसा. तर जाऊ देत, सध्या मी आता माझं तुम्हाला तोंड तेलकट तेलकट दिसत असेल, तर सध्या मी स्किन केअर करायला चालू केले. एक काळ असा होता, मला असं वाटायचं स्किन केअर काय आहे, स्किन केअर म्हणजे पहिल्यांदा तर स्किन केअरमध्ये काय काय असतं हेच माहीत नव्हतं.
मी प्रत्येक वेळेसच तुम्हाला सांगत असते की काय खरं काय खोटं यूट्यूबवरती येऊन बघत जावा, कारण इन्स्टावरती कसं आम्हाला प्रमोशन करायचं असतं. कधी कधी कुठलं प्रोडक्ट चांगलं असतं, चांगलं नसतं, कोणाला सूट होतं, कोणाला सूट होत नाही, अशा भरपूर गोष्टी असतात. त्यामुळे ना डायरेक्टली तुम्ही घेतले म्हणजे आता काही गोष्टी स्किनच्या असतात किंवा केसांचे हेअर ऑइल म्हणा, आता घरातील भांडी वगैरे असेल तर ठीक आहे, पण ते प्रोडक्ट खरंच चांगलं आहे का, तुम्ही घेतलं पाहिजे का, हे मी शक्यतो यूट्यूबवरती सांगतच असते. आणि मला पर्सनलला खूप सारे डी एम येतात, सध्या तरी भरपूर असे डी एम आहेत. ती गेमिंगचा सुद्धा मी व्हिडिओ टाकला त्या पण वेळेस, पण झालं असं की थोडीशी माझी सेटिंग घालल्यामुळं मला रिप्लाय देता येत नाही, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवरती बघत जा. आणि गेमिंग गेमिंगच्या कुठल्याच व्हिडिओवरती विश्वास ठेवत जाऊ नका. आम्ही सर्वजण पेड प्रमोशन करत असतो आणि कष्टाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे ना गेमिंगच्या कुठल्याच याच्यावरती ट्रस्ट ठेवत जाऊ नका. गेमिंगचं कसं असतं, लागला तर लक, नाहीतर मग गेलं पैसे, असं असतं. त्यामुळं ना क म्हणजे ती रिस्कच आहे, त्यामुळे नका खेळत जाऊ. मग मला पर्सनली पण नाही होत, पण आता आम्हाला त्या त्या थ्रू पैसे भेटतात. आणि गेमिंगचं ज्यावेळेस आम्ही प्रमोशन करतो करतो त्यावेळेस आम्हाला भरपूर पैसे देतात ते. तर आता तुम्ही बोलचाल की लोकांची फसवणूक होते किंवा काय, तर आता तुम्ही स्वतःसुद्धा विचार करा. म्हणजे आता ड्रीम इलेवन एवढे क्रिकेटर किंवा भरपूर असे आहेत, स्ट म्हणजे हिरो हिरोईनसुद्धा या गेमिंगचं वगैरे प्रमोशन करत असतील, तर मग त्यांच्याकडे एवढा पैसा असून ते करतात. एवढा आता मोठे मोठे इन्फ्लुएन्सर मिलियनमध्ये फॉलोअर्स असलेली ती लोकं करतात. मग आमचं तर कशातच काही नाही. मग आम्हाला जर चार पैसे भेटले तर आम्ही पण करणारच ना. जरी मी नाही केलं तरी बाकीचे करतच असतात. त्यामुळे मला असं वाटतं की लोक आणि लोक आता एवढे हुशार झालेत की त्यांना समजतं आणि ते समजून पण घेतात की बाबा हे एक पेड प्रमोशन आहे, त्यामुळे नको नाही का, म्हणजे ट्रस्ट तर ठेवतच नाहीत ती, पण पेड प्रमोशन आहे त्यामुळे आम्हालासुद्धा ते दोष देत नाहीत. कारण प्रत्येकजण पैशासाठीच जगत आहे, आज सॉरी पैसा कमव पैसा येतो त्यावेळेसच जगत आहे आणि पैसा कमव कमवण्यासाठीच कष्ट करतं. त्यामुळे ही लोकं समजून घेतात. मला काही म्हणायचं आहे ते समजलं असेल तुम्हाला. पण काही जण असतात आणि काही जण असे पण असतात म्हणजे वेगळ्याच वृत्तीचे की तुला लाज आहे का, तू गेमिंगचं प्रमोशन करते किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी. तर त्या लोकांना तेवढंच कामधंदा असतो असं मला वाटतं. कारण एज्युकेटेड लोकं समजून घेतातच, त्यात नो डाऊट. म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही एवढे मला डी एम आलेत ना. म्हणजे तो व्हिडिओ माझा साधारण one million one point five million cross झाला आहे. त्यामुळे मला एवढे डी एम आलेत पर्सनलला, म्हणजे मी भरपूर जणांना रिप्लायसुद्धा दिला आहे की विश्वास ठेवू नका, मी फक्त पेड प्रमोशन केलं आहे. भरपूर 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 जणांना मी रिप्लाय दिला आहे. पण माझं सध्या एक सेटिंगचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मी जर एक्सेप्ट केली त्यांची रिक्वेस्ट तर माझं डायरेक्टली प्रायमरला पडतं आहे. त्यामुळे मग माझ्या प्रमोशनचे मेसेज खाली जातात. त्यामुळे मी सध्या तरी कोणाला रिप्लाय द्यायचं बंद केलं आहे. जर ती सेटिंग व्यवस्थित झाल्यानंतर मी सगळ्यांना इन्स्टावरती सुद्धा रिप्लाय देत जाईन.
आणि बाकीचे पण जे प्रमोशन असतात म्हणजे कोणतेही माझे एवढे स्किन केअरचे नसतात, पण बा बाकीचे सुद्धा आता जे घरामधले असतात ते खरंच काही प्रोडक्ट खरं खरंच यूजफुल असतात, तर काही नसतात. पण आता को क्लिनिंगचे पण प्रोडक्ट काही खरंच खूप छान असतात, काही नसतात, असं असतं. त्यामुळे ना प्रत्येक गोष्टी पण ट्रस्ट ठेवत जाऊ नका. आणि काही गोष्टींमध्ये आमच्या आमच्या बोलण्यातून तुम्हाला समजतच असेल की खरंच हे प्रोडक्ट चांगलं आहे. ज्यावेळेस असं आम्ही जीव तोडून सांगतो तुम्हाला त्यावेळेस एक ट्रस्ट ठेवत जावा. किंवा मग यूट्यूब यूट्यूबवरती आम्ही सांगतच असतो तुम्हाला. आणि किती काय केले तरी आता तुम्ही बोलचाल की लोकांना हे फसवणं, तरी पेड प्रमोशन सगळेच करतात. आणि आम्ही व्हिडिओ कशासाठी बनवतो की पैसे भेटावेत म्हणून, त्याच्या थ्रू आम्हाला चार पैसे भेटावे म्हणून. बाकी कोणत्या गोष्टीसाठी एवढा कोणाला वेळ नसतो की एवढं घरातलं कामधंदा सोडून व्हिडिओ बनवत बसायचं. पण याच्या माग याच्या मागून आम्हाला पैसे भेटतात म्हणून आम्ही ते करतो, बाकी काही नाही. फक्त एवढंच की किती ट्रस्ट ठेवायचं हे तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे काही प्रोडक्ट यूजफुल असतात तर काही प्रोडक्ट एवढे खास नसतात. त्यामुळे तुम्ही पण पटकन कोणावरती इतक्या लगेच ट्रस्ट ठेवत जाऊ नका. आपण स घरच्यांवरती ठेवत नाही तर आम्ही तर बाहेरचे चालू किती काय केलं तरी.
तर फ्रेंड्स, सध्या माझा प्रयत्न चाललाय दूध उतू घालवायचा. दूध उतू घालवायचा का माहिती आहे का? कारण मला एक प्रोडक्ट आहे आले प्रमोशनचं, ते आपण आहे ना पडदे क्लीन करण्यासाठी, सोफ्याची घाण क्लीन करण्यासाठी, प्लस खिडक्यांचं, I think खिडक्यांचं आहे की नाही बघावं लागेल, पण गॅसवरती जे चिकट दूध वगैरे उतू जाऊन आपलं काळं होतं की नाही गॅसची शेगडी, तेच पूर्णपणे ते क्लीन करतं. प्लस चिकट डाग कुठं ह्याच्यावरती म्हणा, कशावरती, टिपाळवरती किंवा भरपूर भरपूर ठिकाणी गॅसवरती सुद्धा क्लीन करण्यासाठी, सोफा वगैरे क्लीन करण्यासाठी, पडदे वगैरे. तर ते प्रोडक्ट दिलं आहे मला, नेक्स्ट लेवचं आहे. आणि त्याच्यासाठी आता मी दूध उतू घालवते, कारण गॅस गॅस शेगडी आपली क्लीन आहे. तर हे डेमोसाठी म्हणजे बघा, मला तुम्हाला दाखवण्यासाठी मला हे करावं लागणार आहे, आता दूध उतू घालावं लागणार आहे. पण आता मला ते इन शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे शॉर्ट शॉर्टसाठी कॅप्चर करायचं आहे. सो आता ब्लॉग जरा बंद करते मी, दूध उकळायला लागले.
जास्त दूध होतं गेलं, बघू शकताय मापापेक्षा. मला वाटलं थोडं किंचित पडेल तिथंच, मला वाटलं थोडं किंचित पडेल तिथं, पण तसं नाही झालं, जास्त गेलं होतं. हे जरा जास्तच गेलं बघा, एवढं दूध वेस्ट झालं यार. तर फ्रेंड्स, माझी एक झोप झाली छान. त्यानंतर मी एक व्लॉग पोस्ट केला यू इन्स्टावरती आणि आता चहा करते मी. म्हणजे चहा असा बनतच नाही घरामध्ये, तुम्हाला मगाशी पण म्हटलं तर, पण आता बनवते कारण ते मला कांड करायचे म्हणून. फ्रेंड्स, हे प्रोडक्ट खूप खूप भारी आहे माहिती आहे का खरंच. तुम्ही पण म्हणजे मी काय याला प ह्याचा प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे हा, म्हणजे यूट्यूबवरती नाही आहे, इन्स्टावरती आहे पण यूट्यूबवरती नाही आहे प्रमोशनचा व्हिडिओ. बट मी माझ्या फॉलोअर्स लोकांना खरंच सांगेन की प्रोडक्ट खरंच युजफुल आहे. तुम्ही पाहू शकताय माझी पूर्णपणे शेगडी क्लीन झाली आहे, म्हणजे ना तुम्ही इमॅजिन करू शकत नाही असं प्रोडक्ट आहे ते. तर नक्कीच परचेस करा. जर म्हणजे प्राईज आहे थोडीशी अडीच का तीन तीनच्या आतलंच आहे, आता मलाच प्राईज आठवण आहे, पण तीन हजाराच्या आतलंच आहे. तर खरंच परचेस करा प्रोडक्ट आणि करावं असं आहे. जर म्हणजे आता मी असं म्हणतेय कारण मी सुद्धा आधी दहा वीस रुपये खर्च करताना विचार करूनच करायचे की नको नको मला अशा नाही का म्हणजे हाताला आता ही ताण देणं ह्या त्या गोष्टी, म्हणजे आता घासणीने घासून पण निघणारच आहे हे, पण आपल्याला जो वेळ लागणार आहे तो सगळा वेळ आपला वाचणार आहे. जर तुम्ही हे घेऊ शकाल, म्हणजे पैसे आहेत जिथं वायफट तुम्ही साड्यांवरती किंवा कुठं स्किन केअर वेगवेगळे प्रोडक्ट यूज करणं हे ते, त्यापेक्षा हे प्रोडक्ट खरंच फायदेमंद आहे. आता ज्याच्या खरंच परिस्थिती नाही आहे त्यांना मी म्हणणार नाही की तुम्ही घ्या घ्या, पण जे खरंच वायफट असं तीन चार हजार ज्यांना काहीच वाटत नाही तर त्यांनी परचेस केलं हे प्रोडक्ट तरी चालेल असं म्हणेन मी. कारण मी पण आली आहे की मी पोछा घेत नव्हती एकेकाळी, का तर तेच अडीचशे रुपये माझं दुसरीकडं यूज होतील म्हणून. त्यामुळे सांगते, ज्याला परवडत असेल त्यांनी घ्या, प्रोडक्ट युजफुल आहे. आता भरपूर जण असे म्हणतील की तू नाही का पैशाचंही दाखवतीये, पण तसं नाही आहे. कारण मी पण त्या सिच्युएशनमधून आली आहे की मला मी दहा रुपये खर्चायचे नाही का तर हे दहा रुपयाचे उद्या अजून पाच रुपये टाकून मी भाजी घेऊन येईल म्हणून.
आता हजार खा खराब केला.
थांबणार आहे आता हजार खरंचते म्हणजे कष्ट माझे म्हणून खरंचते. तर अशी सिच्युएशन होती म्हणून मी फक्त सांगते की प्रोडक्ट चांगलंच आहे, पण जर परिस्थिती नसेल तर काही गरज नाही आहे घ्यायची असं म्हणणे, नंतर घेऊ शकता.